Good morning student.
Good morning madam.
बघा, आज आपल्याला शिकायचं आहे स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असा घटक. विषय आहे बुद्धिमत्ता आणि त्यामधला घटक आहे सांकेतिक भाषा. आता सांकेतिक भाषा यावर दोन प्रकारचे प्रश्न विचारले जातात. एक म्हणजे शब्दांना अक्षर दिले जातात आणि काही शब्दांना संख्या दिलेल्या जातात. तर आता आपल्याला शब्दांसाठी या संख्यांचा म्हणजेच अंकांचा वापर यावरचे आपल्याला गणित आज शिकायचे आहे. तर चला तर मग आज आपण सांकेतिक भाषा याविषयी आपल्या ज्ञानामध्ये भर पाडूया. तर पहा, मी एक फळ्यावर प्रश्न लिहिलेला आहे. तर त्या प्रश्नामध्ये काही शब्द आहेत आणि त्या शब्दांसाठी संख्या दिलेल्या आहेत. बघा, हे असे जे प्रश्न असतात, या प्रश्नांमध्ये शब्द असतात आणि त्या शब्दांसाठी अंक दिलेले असतात. मग आपल्याला ते समान अंक शोधायचे, समान शब्द शोधायचे आणि त्यानुसार त्या विचारलेल्या प्रश्नांमध्ये जे शब्द विचारले त्याला कोणते अंक येतील हे शोधायचं असतं. तर बघा, तुमच्या समोर मी फळ्यावर एक प्रश्न लिहिलेला आहे. त्या प्रश्नामध्ये कोणते शब्द दिलेले आहेत आणि त्या शब्दासाठी कोणते अंक दिलेले आहेत हे आधी आपण पाहणार आहोत. तर पहा, यश, फळ्यावरचा प्रश्न वाचू शकतोस? वाच बरं.
एका सांकेतिक भाषेत गवत हा शब्द 125 या संख्येने दर्शवतात. भजन हा शब्द 647 या संख्येने दर्शवतात. तर त्याच सांकेतिक भाषेत वजन हा शब्द 247 असा लिहितात. तर खालील प्रश्नांची उत्तरे शोधा.
बघा, स्पर्धा परीक्षेसाठी अशा प्रकारचे तुम्हाला प्रश्न आलेले असतात. आता इथं काय केलेलं आहे, लिहू नको स्वरा. इथं काय केलेलं आहे बघा, याला सांकेतिक भाषा म्हणायचं. म्हणजे चिन्ह दिलेले असतात किंवा अक्षर दिलेले असतात किंवा संख्या दिलेल्या असतात, त्याला सांकेतिक भाषा म्हणायचं. आधी सांकेतिक भाषा म्हणजे काय हे आपण समजून घेऊया. तर संकेत दिलेले असतात. म्हणजे आता हा गवत हा शब्द आहे, यामध्ये कोणता शब्द दिलाय? जो शब्द दिलेला असतो त्याला अवतरण चिन्हामध्ये टाकलेला असतो. मग गवत हा शब्द दिलाय, तर या गवत या शब्दासाठी त्यांनी अक्षर दिलेले आहेत 125. किती अक्षर दिलेले आहेत? 125. म्हणजे गवत या शब्दासाठी 125 हे अक्षर देऊन किंवा अंक देऊन हा तो शब्द लिहिलेला आहे. म्हणजे याऐवजी हे अंक वापरायचे आपल्याला. तसाच दुसरा शब्द दिलेला आहे भजन. भजनसाठी 647 हे अंक दिलेले आहेत. आणि तिसरा शब्द दिलेला आहे वजन. या वजन शब्दासाठी 247, 247 हे अंक दिलेले आहेत. आता ह्या अंकावरून विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला शोधायची आहेत. मग या प्रश्नामध्ये जे शब्द दिलेले आहेत ते शब्द आधी बाजूला लिहून घ्यायचे. अशा वेळेस काय करायचं, समजा आता गवत शब्द दिलाय. काय दिला शब्द?
गवत.
गवत. मग गवत शब्दाच्या साठी कोणते अंक दिलेत हे त्याच्या खाली लिहून घ्यायचे. काय दिले सांगा बरं?
1, 2, 5.
2,
या प्रकारे त्या शब्दाखाली दिलेले अंक लिहून घ्यायचे. त्याच्यानंतर दुसरा शब्द बघायचा. कोणता दिला दुसरा शब्द सांगा?
भजन.
भजन. कोणता दिलाय?
भजन.
मग भजन या शब्दासाठी कोणते अंक दिलेत सांगा?
6, 4, 7.
6, 4, 7. आणि त्यानंतर तिसरा शब्द दिलेला आहे वजन.
वजन.
मग वजनसाठी कोणते अक्षर दिले सांगा?
2, 4, 7.
2, 4, 7.
4,
आता हे नीट लक्षात घ्या तुम्ही की जो शब्द दिलाय त्याच शब्दाच्या पुढे जे अंक दिलेत ते त्याच्या खाली लिहायचे, कारण इथं सांगितलेलंच असतं एका सांकेतिक भाषेत गवत हा शब्द असा लिहितात. म्हणजे या शब्दाला काय म्हणायचंय? व 1 2 5 म्हणजे 125 म्हणायचे. गवतला काय म्हणायचं? 125 म्हणायचं. भजनला काय म्हणायचं? 647. आणि वजनला काय म्हणायचं?
2.
247. मग ह्यातले हे शब्द असे बाजूला करून घ्यायचे, त्याच्या खाली बाणाने त्याच्या समोर. समजा आता तुम्ही अंक लिहिताना हा 5 गच्या खाली लिहिला, वच्या खाली 1 लिहिला तर चालणार नाही. जसे क्रमाने दिलेत 1 2 5 आणि इथं ग व त त्याच क्रमाने त्याच्या खाली अंक लिहायचे. जर त्यांचा क्रम बदलला तर आपल्याला प्रश्नांची उत्तरं देता येणार नाही. मग आता आपण लिहून घेतले, हे शब्द बाजूला केले, गवत, भजन, वजन. आता त्याच्यावर 2 प्रश्न लिहिलेले आहेत. स्वरा वाच पहिला प्रश्न, मोठ्याने वाच.
वतन हा शब्द कसा लिहिणार?
बघा आता या माहितीवरून, या दिलेल्या माहितीवरून स्पर्धा परीक्षेसाठी असा शब्द प्रश्न येतो की आता वतन हा शब्द कसा लिहिणार. मग आता वतन शब्द आपल्याला काढायचा आहे, आपल्याला माहित नाही. आता ह्या गवत, भजन आणि वजन यामध्ये वतन शब्द दडलेला आहे, आधी तो शोधायचा आहे आपल्याला. मग आता आधी काय शोधावं लागेल वतनसाठी आपल्याला?
व.
व. मग आता व शोधू आपण. व कुठे आहे? व ला काय म्हटलंय?
2.
2. काय म्हटलंय?
2.
2. नंतर काय आहे?
त.
त. त ला काय म्हटलंय?
5.
5. आणि नंतर न ला काय म्हटलंय?
7.
7. आता मग वतन शब्दासाठी अक्षर आले, काय आले अक्षर?
2, 5, 7.
हे अंक अक्षर म्हणजेच आता काही ठिकाणी अक्षर दिलेले असतात, तिथे अंक दिलेले आहेत. अंक आणि अक्षर असे वेगवेगळे घटक असतात. मग आपल्या वतन या शब्दासाठी आले 2, 5, 7. समजला हा प्रश्न?
हो.
आता दुसरा प्रश्न आहे. तनुवाच दुसरा प्रश्न.
वन शब्द कसा लिहिणार?
हा, आता वन शब्द कसा लिहिणार? आता आपण वन शोधू. आता हा प्रश्न मी तुम्हाला शोधून दाखवते, यानंतरचा प्रश्न तुम्ही स्वतः शोधायचा आहे. आता वन शब्द शोधायचा आपल्याला. काय शोधायचा आहे? वन. आता वन वला काय दिलेलं आहे?
2.
2. आणि न ला काय दिलेलं आहे?
7.
7. बघा, वला काय आलं?
2.
2. आणि न ला काय आलं?
7.
7. मग सांगा, वन शब्द कसा लिहिणार?
70. 2.
वन शब्द कसा लिहिणार?
2. 7.
2 आणि 7 असा हा वन शब्द लिहिणार पहा.
7. 7.
म्हणजे आता दुसरा शब्द आपण एक तयार करू याच्यामध्ये. ज ग न हा शब्द कसा लिहिणार ते सांगायचं आता मला तुम्ही. ज ग न एकेकाने उभं राहून सांगायचं. ज साठी काय आलंय? श्रावणी सांग.
ज ग न.
हा, ज साठी कोणतं अक्षर आलं याच्यामध्ये?
ज. ज साठी 4.
व्हेरी गुड. ज साठी काय आलंय?
4.
4. वेदांत सांग बरं.
न साठी ग साठी
ग साठी कोणतं अक्षर आलंय?
य.
1. Very good. ज साठी ग साठी कोणतं अक्षर आलं?
य.
1. आणि कृष्णा सांग, न साठी कोणतं अक्षर आलं?
7.
7. Very good. कोणतं अक्षर आलं?
7.
7. आता इथं तुम्हाला हे लक्षात आलं असेल बघा, इथं 7 डबल आहे, हा इथं पण 7 डबल आहे. मग डबल काय आहे? इथं काय डबल आहे?
7.
न आहे.
न.
इथं पण, इथं पण न आहे, म्हणून इथं 7 आहे.
न.
असे पण काही गणित असतात की त्यांचा क्रम सारखा दिलेला नसतो, पण आपल्याला तो शोधायचा असतो. मग अशा वेळेस जिथं सारखे सारखे अक्षर असतात ते बाद करायचे आणि मग नंतर त्याच्यामध्ये ते अक्षर संख्या शोधून त्या शब्दाचं उत्तर आपल्याला शोधायचं असतं. आता इथं क्रम सारखाच आहे, तिथं प्रश्नामध्ये दिलेला असतो की संख्या अंकांचा क्रम सारखाच असेल असे नाही, असं ज्यावेळेस लिहिलेलं असतं त्यावेळेस त्याला वेगळी पद्धत अवलंबावी लागते. परंतु इथं तसं काही लिहिलेलं नाहीये, म्हणून हे जे शब्द दिलेत या शब्दांसाठी ह्याच अंकांचा वापर केलेला आहे, म्हणून आपल्याला ते सरळ सरळ शोधता आले आणि सरळ सरळ ते सापडले आपल्याला, त्यामुळं आपण त्या शब्दांचे उत्तर शोधू शकले.
नाही.
आता यामध्ये अजून एक दुसरा शब्द तयार होईल पहा, जन. जन याच्यासाठी सांगा कोणतं हे तयार होईल? जन. पुष्कराज सांग.
4.
ज साठी 4.
4.
व्हेरी गुड. ज साठी काय आला?
4.
4. आणि न साठी कोण राहील सांगायचं? तू सांगतो ना?
7.
Very good. बघा, म्हणजे तुम्हाला हे समजलेलं आहे. आता याच्या उलट एक प्रश्न विचारला जातो. हे झाले सरळ सरळ शब्द आधी, नंतर त्यासाठी आलेले अंक सांगा, असा प्रश्न असतो. आता याच्या उलट कोणता प्रश्न असतो बघा. 75 या अक्षराने कोणता शब्द तयार होईल? मला फळ्यावर येऊन करून दाखवायचे. 75 या अंकासाठी कोणता शब्द तयार होईल? सांग स्वरा.
75.
कोणता शब्द तयार होईल?
7 7 9.
साठी न आणि 5 साठी त.
व्हेरी गुड, टाळ्या वाजवा तिला. न त. कोणता शब्द तयार झाला?
न.
न त. आता बघा दुसरा शब्द आहे ज. बघा 41. काय? 41 या अक्षराने कोणता शब्द तयार होतो?
41.
कृष्णा सांग बरं. बघू, कृष्णाला समजलं की सगळ्याला समजलं असं आपण धरायचं. 41 या अक्षराने किंवा या अंकाने कोणता शब्द तयार होतो? 41. काय झालं तयार सांग?
जग.
व्हेरी गुड, टाळ्या वाजवा त्याला पण. जग. कोणता तयार झाला?
जग.
जग. अशा प्रकारे आपण हे शब्द, सांकेतिक भाषेतले प्रश्न आणि शब्द यावर हे उत्तर शोधू शकतो. मग तुम्हाला समजलं हे सगळं? मग या आणखी काही आपण असे प्रश्न घेऊ आणि त्यावर त्यांचे उत्तर शोधू.
हो.
चालेल? आता आपण हे क्रम सारखा असणारे घेतलेले आहेत. हे झालं दुसरीसाठी, दुसरीच्या वर्गासाठी. पण चौथीच्या वर्गासाठी त्यांचा क्रम सारखाच असेल असं नाही. असे काही गणित असतात, ते आपण पुढच्या भागामध्ये शिकणार आहोत. चला.